बोगस बियाण्यांचे बळी, बियाणे कंपनीचा शेतकऱ्याला गंडा. सामच्या बातमीनंतर अधिकाऱ्यांकडून पंचनामा. समाधानकारक पाऊस पडला, त्यामुळे अकोला जिल्ह्यातील पातूरच्या शेतकऱ्यानं कर्ज काढून सारस थ्री थ्री फाईव्ह या कंपनीचं सोयाबीन आणि तुरीचं बियाणं खरेदी केलं, त्याची पेरणी केली. मात्र पंधरवडा उलटला तरी सोयाबीन आणि तुरीचं बियाणं उगवलंच नाही. याच बोगस बियाण्यामुळे शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलंय.
अकोला जिल्ह्यातील अंबाशी गावातील काही शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. याचं कारण म्हटलं म्हणजे आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांच्या हातामध्ये सोयाबीनचं बियाणं दिसते. अ, त्यांनी अको- अकोल्याच्या एका कृषी केंद्रावरून ज- सारस कंपनीचं तीनशे पस्तीसचं हे बियाणं पॅकेट खरेदी केलं होतं. मात्र अद्यापही त्यांच्या शेतातलं सोयाबीन पीक उगवलं नाही आहे.
सध्याची परिस्थिती म्हणजे शेतात उगवलंच नाही. आज कमीत कमी पंचवीस तारखेला पेरणी करून झाली, आज आठ नऊ दिवस होऊ लागली, एक झाड दिसत नाही. तर मग आता दुबार पेरणी नाही करणार तर काय करणार आणि हे कुठून करायची? आम्ही बियाणं अकोला कृषी सेवा केंद्रातून घेतलं, संजय झांबरेच्या दुकानावर आणि ते सारस कंपनीचं आहे, तीनशे पस्तीस अडीच बावीसशे पन्नास रुपये त्याची किंमत आहे बियाण्याची. आमची मागणी एवढीच आहे की आमचे जे नुकसान झालेलं आहे ते भरती करून द्या.
काहीच निघलं, उगवलंच नाही आहे ते. आज बारा दहा दहा बारा दिवस झालेले आहे, उगवलंच नाही, आलंच नाही. आणि बाकीच्या शेजाऱ्या पाजाऱ्या साऱ्याचं पण निघलं, पण माझं निघलंच नाही. आता परिस्थिती म्हणजे बारा दिवस झाले काहीच नाही आहे. आम्हाला असं वाटलं आज निघेल उद्या निघेल, पण ते वाट पाहत बसलो, नाही निघलं शेवटी. तर मग आता हे बियाणंच बोगस आहे म्हणा, असंच म्हणलं चालते ना.
बोगस बियाण्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर आहे, कारण शेतकऱ्यांना पेरणीसाठी सावकाराकडून पैशांची जुळवाजुळव केल्याचं समोर आलंय.
कृषी सेवा केंद्र अकोला इथून सारस नावाचे सोयाबीनचे बी तीनशे पस्तीस हे आणले होते. दहा दहा बॅग आणल्या, त्या शेतात पेरल्या. एकवीस तारखेला घेऊन आली म्हटलं मी, व्याजाने पैसे काढले होते. पेरल्याच्या नंतर सगळं पद्धत पाऊस बिऊस सगळं पद्धतशीर असल्यावरही माझ्या शेतातले एकही बी उगवलं नाही. दहा एकर लागवड केली होती मी, ट्रॅक्टरच्या पद्धतीने केली होती. गावातून एक दहा एक दहा बॅगा त्या अकोल्यावरून आणल्या होत्या. एक बॅग आणली होती गावातून आणली होती, ती बॅग उगवली. ह्या सारस सोयाबीनचं बी एकही उगवलं नाही आहे.
साम टीव्हीनं शेतकऱ्यांची कैफियत महाराष्ट्रासमोर मांडल्यानंतर प्रशासनाला जाग आली. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी थेट शेतकऱ्याच्या बांधावर धाव घेत पंचनामा सुरू केला.
शेतकऱ्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने प्रत्यक्ष फील्डवरती पाहणी सुरू आहे आणि यामध्ये विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आणि आमचे कमिटीतले इतर सदस्य, महाबीज प्रतिनिधी इत्यादी सर्वांना घेऊन प्रत्यक्ष पा क्षेत्रावर पाहणी सुरू आहे. तसेच याबाबत त्या संबंधित कंपनीच्या बियाणे त्या लॉटच्या नमुने घेऊन ते लॅबमध्ये पाठवण्याची कार्यवाही सुरू आहे.
एकीकडे आसमानी संकट पाठ सोडत नाही, तर दुसरीकडे कंपनीनं सुलतानी पद्धतीनं बोगस बियाणं शेतकऱ्यांच्या माथी मारलंय. फक्त अकोला जिल्हाच नाही तर धाराशिवसह राज्यभरात अनेक ठिकाणी कंपन्यांकडून बोगस बियाण्यांद्वारे शेतकऱ्यांना गंडा घातल्याच्या घटना समोर आल्या. त्यामुळे आता शेतकऱ्यांना फसवणाऱ्या बोगस कंपन्यांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे, अन्यथा बळीराजा कर्जाच्या दुष्टचक्रात अडकून उद्ध्वस्त होऊ शकतो. अक्षय गवळीसह bureau report, Saam T V news, Akola.